नमस्कार. मागच्या उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये मतदारसंघातल्या सुसंवाद बैठका घेत आहोत. सुसंवाद बैठकीचा उद्देश आमचे नेते आदरणीय अमितजी देशमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवारी दाखल होण्याच्या पूर्वी सर्वसामान्य आमचे जे सगळे बूथ प्रमुख आहेत, छोटे छोटे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांच्या भेटी व्हाव्यात. प्रत्यक्ष उमेदवाराचं त्यांचं म्हणजे पहिचान व्हावी, ओळख व्हावी, ह्या उद्देशाने या बैठका आम्ही घेत आहोत. आणि आमच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा सगळ्यांचा उत्साह बघून मला नक्की वाटतं आहे की यामध्ये आम्ही यश संपादन करू आणि सगळे कार्यकर्ते आमचे महाविकास आघाडीचे सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, मग राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट साहेबांच्या गटाचे असतील किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे असतील किंवा शेतकरी कामगार पक्षाचे असतील, आम आदमी पार्टीचे असतील, सर्व जे घटक पक्ष आहेत ह्या सगळ्यांच्या कार्यकर्ते उल्हासाने काम करताना आम्ही पाहत आहोत. आणि हे सगळे कार्यकर्ते एक होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि मला नक्की गॅरंटी आहे की या माध्यमातून आमच्यापर्यंत यश नक्की खेचून आणतील.
आपण आता सायगावमध्ये आलात, आपण चादर देखील चढवली आहे, काय नेमकी काय दुवा मागितली आणि काय?
सायगाव हे सगळ्यांच्या दृष्टीने एक धार्मिक स्थळ आहे आणि इथं मागितलेली दुवा कबूल होते अशी एक आपल्या परिसरामध्ये सगळ्यांची ह्या इथली महती आहे. त्यामुळं या लढाईमध्ये आम्हाला यश दे, आमच्या नागरिकांना सुखी समाधानी ठेव, एवढीच दुवा या निमित्तानं मागण्यासाठी आम्ही इथं आलो.
Thank you.